योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, सरकारच्या नव्या नियमांमुळे लाडक्या बहिणींचे पैसे मिळवण्यासाठी वाट आणखी खडतर तर बघा पाहावी लागणार आहे. त्या संदर्भात मोठी अपडेट आहे. आता पती आणि वडिलांचाही बघा तुम्ही बघू शकता ई के वाय सी करावं लागणार आहे. त्या संदर्भात आता नवीन नियमामध्ये काय बदल झालेला आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बाकी लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केलेले आहे, तर आता त्यांना अजून एक नियम पाळावा लागणार आहे. त्या संदर्भात आपण आताची मोठी आणि ताजी अपडेट आलेली आहे, लेटेस्ट अपडेट, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा आता व्हिडिओला सुरुवात करूया. बहुचर्चित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील बोगस लाभार्थी शोधण्यासाठी मागील काही दिवसांपासून राज्य सरकारने लाभार्थ्यांची पडताळणी सुरू केलेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या काळात मतदारांना आकर्षित करण्यासाठी या योजनेचे निकषांकडे फार लक्ष दिलं नव्हतं, परंतु आता बघा तुम्हाला सांगतो मी, पूर्ण लक्ष सरकार त्यावर देत आहेत. आणि बहुचर्चित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील बोगस लाभार्थी शोधण्यासाठी मागील काही दिवसांपासून राज्य सरकारने लाभार्थ्यांची पडताळणी सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या काळात आमदारांना बघा सॉरी मतदारांना आकर्षित करण्यासाठी या योजनेचे नियमांकडे फार लक्ष दिलेले नव्हते, परंतु पुढे बघा ज्यामुळे आता या योजनेतील जो आहेत महिला लाभार्थ्यांची संख्या आणखी कमी होण्याची शक्यता आहे. कारण शासनाकडून या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांसोबतचे त्यांचे पती किंवा वडिलांची ई के वाय सी करणे आता बंधनकारक असणार आहे. बघा, ज्या महिलांनी आता ई के वाय सी केलेले आहे तर त्यांचे पती त्यांची पतीची किंवा वडिलांची तुम्हाला ई के वाय सी सुद्धा ती करावी लागणार आहे. दोघींपैकी एकाची तुम्हाला ई के वाय सी अजून करावी लागणार आहे. यामुळे काय होणार आहे बघा, नव्या नियमानुसार लाभार्थी महिलेचे पती किंवा वडिलांची वार्षिक उत्पन्न किती आहे याची पडताळणी केली जाणार आहे. बघा यामध्ये बघा या निय नवीन नियमानुसार आता या लाभार्थी महिलेचे लग्न झालेलं आहे का असेल तर पतीचे आणि लग्न झालेले असेल तर वडिलांचे उत्पन्न तपासले जाणार आहे. त्या तपासणीमध्ये वडील किंवा पतीचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जर जास्त असेल असल्यास संबंधित महिला व महिला या योजनेसाठी अपात्र ठरवण्यात येणार आहे. बघा आता ही नवीन आता नवीन नियम निघालेला आहे अजून नवीन, तर बघू शकता तुम्ही आताची ही मोठी अपडेट आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे, मोठी नवीन अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास पटकन लाईक करा आणि शेअर करा. पुढे बघा, पुढे आता आता महायुती सरकारने लाभार्थी महिलांच्या कुटुंबाचे एकूण उत्पन्न शोधण्यासाठी पती किंवा वडिलांची ई के वाय सी करणे देखील बंधनकारक केलेले आहे. त्यामुळे आता राज्य सरकारने अनेक जाचक अटी या योजनेच्या पडताळणीसाठी घालत असल्याचा आरोप काही लाभार्थी महिलांकडून केला जात आहे. बघा, जेव्हा आता तुम्ही पण बघू शकता, जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू केली शिंदे साहेबांनी तेव्हा एवढ्या नियम नव्हते, एवढ्या अटी नव्हत्या, एवढे अडीच लाख ज्या बहिणी आहेत त्या अपात्र झालेल्या नव्हत्या. परंतु आता नवनवीन जसे जसे लाडकी बहीण योजनेमध्ये आता आर्थिक जो आर्थिक ताण आहे तो शासनाच्या तिजोरीवर पडत आहे. त्यामुळे आता नवनवीन नियम आणि नवनवीन काही ना काही जे शासन आहे ते लाडक्या बहिणींना आता अपात्र करण्यासाठी हे करत आहे. बघा, तर दुसरीकडे लाडकी बहीण योजना आणि इतर काही लोकप्रिय योजनांमुळे राज्याच्या तिजोरीवर प्रचंड आर्थिक ताण असल्यामुळे राज्यातील विधानसभा आणि विधान परिषदेच्या तीनशे एकसष्ट आमदारांची बघा तीनशे एकसष्ट जे आमदार आहेत तर त्यांची सहा महिन्यांपासून आमदार निधी रखडल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. बघा, त्यांचा सहा महिन्यांपासून त्यांना आमदार निधीच मिळाला नाही. त्यामुळे स्थानिकांच्या निवडणुकांची आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी तरी निधी मिळावा अशी मागणी आमदारांकडून केली जात आहे. असून लाडकी बहीण योजनेतील हा निधी थांबवल्याची तक्रार आमदार करत आहेत. बघा, तर आमदार म्हणत आहे की बघा आमचा सहा महिन्यापासून आम्हाला काहीच मिळालेलं नाही, त्यामुळे लाडकी बहीण योजनेमुळे हे जो आमचा निधी आहे तो आमचा निधी थांबवण्यात आलेला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेमुळे जो निधी आहे तो आमचा आमचा निधी आम्हाला जो आहे तो आम्हाला द्या तुम्ही, असं ते म्हणत आहे. सहा महिन्यापासून आम्हाला लाडकी बहीण योजनेमुळे जो निधी आहे तो रखडलेला आहे, तो निधी आमच्या खात्यामध्ये आलेला नाही. तर बघू शकता तुम्ही पुढे. त्यामुळे जे सरकार आहे आता नवनवीन नियम आणि नवनवीन अटी काढत आहेत लाडकी बहीण योजनेसाठी. बघा, अगोदर त्यांनी सांगितलं होतं की अडीच लाख रुपयांपेक्षा उत्पन्न जास्त नको, ठीक आहे, अडीच लाख रुपयांपेक्षा चारचाकी वाहन नको पाहिजे ज्या महिलेच्या घरी चारचाकी वाहन असेल किंवा इन्कम टॅक्स भरत असतील, प्रायव्हेट नोकरी करत असतील, प्रायव्हेट नोकरीमध्ये चाल चांगला पगार आहे त्यांना, प्रायव्हेट नोकरीमध्ये खाजगी कंपनीमध्ये चांगल्या प्रकारे कामाला असतील त्यांनासुद्धा या योजनेमधून वगळण्यात आलेलं आहे. अजून ज्यांच्याकडे अडीच लाख रुपयां पाच पाच एकर किंवा तीन एकरपेक्षा जास्त शेती आहे अशा महिलांनासुद्धा वगळण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आता बघू शकता की सरकार जे नवनवीन नियम नवनवीन आता अटी काढत आहेत. बघा, आता काही महिलांचे वडील नाही आहेत, तर वडील नाही नसल्यास तुम्ही पतीचासुद्धा, पती जर तुमचा पती असेल तर तुम्ही पतीचा ई के वाय सी करू शकता. त्यामुळे आता शासन नवनवीन नियम नवनवीन अटी आता लाडक्या बहिणींसाठी आता काढत आहेत. त्यामुळे आता यामध्ये अजून काही महिला फेल होण्याचे चान्सेस आहेत. बघा, आता काही काही महिला अशा आहेत की त्यांना पती बी नाही आणि वडील बी नाही, अशा काही महिला आहेत त्यांना पती बी पती पण वारले आणि वडील पण वारलेले आहेत. तर अशांनी आता काय करावं याच्यासाठी शासनाने त्यांना काही ना काही नवीन पर्याय दिला गेला पाहिजे. कारण लाडकी बहीण योजनेसाठी आता तुम्ही जेव्हा तुमचा मतदानाचा टाईम होता तेव्हा तुम्ही त्यांना सर्व नियमांमध्ये बसवले आणि आता त्यांना अपात्र का करत आहेत असं महिलांकडून प्रश्न विचारला जात आहे. मोठ्या प्रमाणावर महिलांकडून लाभार्थी नाराज झालेले आहेत लाडकी बहीण योजनेचे. त्यामुळे कोणाला काय काय अडचणी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. कारण बघा आता नवीन नवीन नियम जे आहे ते शासन लावत आहे, लाडक्या बहिणींसाठी नवनवीन नियम जारी करत आहे. त्यांना जे आहेत ते अपात्र करण्यासाठी शासन नवनवीन नियम आता लाडक्या बहिणींच्या मागे लावत आहेत. बघा पुढे तर पुढे त्यांनी असं सांगितलं होतं की कुटुंबाचे उत्पन्न शोधण्यासाठी त्यांना पती किंवा वडिलांचा ई के वाय सी देखील करणे आहे. बघा तर आता काही महिलांनी बघा ई के वाय सी कसे केलेले आहे, तर आता त्यांनी स्वतःचा केलेला आहे ई के वाय सी, स्वतःचा आधार कार्ड आणि त्यांचा सी ई के वाय सी त्यांनी बँकेमध्ये केलेला आहे. परंतु आता वडिलांची वडिलांची आणि पतीचा ई के वाय सी देखील बंधनकारक आहे. यामुळे काय होणार आहे, आता सरकारच्या ज्या अटी आहेत त्या अटी शिथिल करण्यात यावं अशी महिलांकडून मागणी होत आहे. आणि पुढे बघा दुसरीकडे तुम्ही याच्या बघू शकता, जर पतीच्या नावावर जास्त काही जमीन असेल, समजून घ्या आता एका घरामध्ये चार लोक आहेत, चार लोक असल्यामुळे त्यांच्याकडे समजून घ्या दहा बारा एकर शेती आहे, तर ते तीन तीन चार चार एकर सर्वांच्या नावावर वेगवेगळे करून देतात, बघा वाटणी करून देतात. त्यामुळे आता महिलांमध्ये असं आता शासनाला कळलं आहे की तुम्ही पतीचा पण आणि वडिलांचा पण ई के वाय सी करा. म्हणजे ई के वाय सी केल्यानंतर तुम्हाला त्यांच्या नावावर किती जमीन आहे किंवा किती त्यांच्या नावावर प्रॉपर्टी आहे ते त्यांना कळेल. अडीच लाख रुपयांपेक्षा जर त्यांचं उत्पन्न जास्त असेल तर त्यांनासुद्धा अपात्र करण्यात येत. बघा ते लाडक्या बहीण योजनेला त्यांनासुद्धा अपात्र करण्यात. आता फक्त आता ज्या गरजू महिला आहेत, गरीब महिला आहेत, खरंच ज्या मजूर महिला आहेत त्यांनाच पुढे लाभ भविष्यामध्ये मिळणार आहेत, लक्षात ठेवा. कारण त्यांना पुढे एकवीसशे रुपये लाभ द्यायचा आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे आता शासन नवनवीन अटी काढत आहेत, नवनवीन जी आर, नवनवीन नियम काढत आहेत लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे बघा, जेव्हा शिंदे साहेबांनी ही योजना चालू केली तेव्हा त्यांनी कोणत्याही प्रकारचे नियम न लावता सर्व बहिणींना जे आहेत ते सरसकट पैसे वाटले. परंतु जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तर त्यांनी बघा, देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तर त्यांनी सुद्धा या योजनेमध्ये काही नियम बदलवले, अटी बदलवल्या. तर अशा प्रकारे बघा अजून या योजनेमध्ये काही ना काही आता तुम्हाला ई के वाय सी करायला लावले होते, दोन महिन्यांची मुदत दिली होती बघा. त्यात अजून एक नवीन आलेला आहे की आता हे पतीचा पण आणि वडिलांचा पण तुम्हाला ई के वाय सी करणे अत्यावश्यक असणार आहे. त्यामुळे ज्यांनी जरी हे केलं नाही तर त्यांना अपात्र करण्यात येईल योजनेमधून, असं आता मिळालेल्या माहितीनुसार, सूत्रांच्या माहितीनुसार सांगण्यात येत आहे. त्यामुळे हे तुम्हाला करणं बंधनकारक आहे आणि सर्वांना हे करणं आवश्यक आहे. त्यामुळे आता शासन नवनवीन अटी, नवनवीन नियम लागू करत आहेत लाडकी बहीण योजनेसाठी. कारण त्यांना बघा पुढे आता सव्वीस लाख ज्या महिला आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत, सव्वीस लाख महिला अपात्र झालेल्या आहेत.
तर त्यात तुम्ही बघू शकता कोणाचं आधार कार्ड सीडिंग नसल्यामुळे, कोणाचं डी बी टी म्हणजे कोणाचं बघा ई के वाय सी केलेले नाही, तर कोणाचं अडीच लाख रुपयांपेक्षा उत्पन्न जास्ती आहे, कोणाकडे चारचाकी वाहन आहे, कोणी टॅक्स भरत आहेत, कोणी अशा वेगवेगळ्या कारणास्तव या महिला अपात्र झालेल्या आहेत, सव्वीस लाख महिला. तर त्यात तुम्ही आता बघू शकता की अजून यांनी एक निय नवीन नियम जो आहे तो काढलेला आहे. एक नवीन नियम तुम्हाला सांगितलंच मी आता, मग मगाशी तुम्हाला सांगितलं की आता अजून एक नवीन नियम त्यांनी काढलेला आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणीसुद्धा नाराज झालेल्या आहेत. शासन नवनवीन नियम, नवनवीन जे आहे त्या अटी जारी करत आहेत लाडकी बहीण योजनेसाठी. त्यामुळे शासनाला विनंती आहे की तुम्ही लाडक्या बहिणींना जास्ती परेशान करू नका, कारण बघा ज्या ग्रामीण भागातील लाडक्या बहिणी असतात तर त्यांना काही समजत नाही. त्यामुळे तुम्ही ज्या नियम आहेत ते नियम तुम्ही तेवढेच राहू द्या आणि लाडक्या बहिणींना जे पेमेंट आहे त्यांना वेळोवेळी पेमेंट हप्त्यावर द्यावं असं लाडक्या बहिणींकडून मोठ्या प्रमाणावर मागणी होत आहेत. आणि ज्या तुम्ही अटी नियम जे नवनवीन नियम लागू करत आहेत ते तुम्ही नियम शिथिल करा, रद्द करा, अशा प्रकारे लाडक्या बहिणींकडून सुद्धा मागणी होत आहेत. त्यामुळे आता फक्त ते ई के वाय सी करणार आणि पडी पतींची पण करावी लागेल, वडिलांची पण करावी लागेल, असं तुम्ही त्यांना अजून नवनवीन नियम सांगत आहेत. त्यामुळे आता ज्या महिलेचे पती वारलेले आहेत, ज्यांना वडील नाहीत, तर त्यांनी काय करावे, त्यांच्यासाठी पण तुम्ही काही ना काही ऑप्शन दाखवा. त्यामुळे अशा प्रकारे ही मोठी सर्वात मोठी बातमी आहे. त्यामुळे आता बघा काही महिला अशा होत्या की त्यांनी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतलेला आहे बघा, परत त्यांनी लाडकी बहीण योजनेचा सुद्धा फॉर्म भरलेला आहे. तर अशा प्रकारे दोन दोन तीन तीन योजनेचा लाभ घेत होते, पी एम किसान योजनेचा लाभ घेत होते, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत होते. त्यामुळे आता त्यांना फक्त एकच एक एकच लाभ घेता येणार आहे. फक्त तुम्ही लाडकी बहिणीचा लाभ घेत असाल लाडकी बहीणचा घेता येईल आणि फक्त नमो शेतकरी किंवा पी एम किसान त्यांना फक्त पाचशे रुपये मिळतील बघा, पाचशे रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये येतील. त्यामुळे आता जे जास्त आयकरवाले आहेत, उत्पन्नवाले, ते तर अगोदर रद्दच झालेले आहेत. परंतु मी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण जी महत्त्वाची माहिती असते ती तुम्ही सोडून देता आणि ते दुसरंच पाहत बसता. त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघायचा आहे, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. तर अशा प्रकारे जे शासन आहे, महाराष्ट्र शासन लाडक्या बहिणींसाठी नवीन नियम शोधत आहेत, नवीन नियम जे आहेत ते लागू करत आहेत. आता यामध्ये तुम्हाला सर्वांना हे K Y C, E K Y C करावं लागणार आहे. आताची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. त्यामुळे बघा सर्वांनी आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बस तुम्हाला एवढेच कामं करायचे आहेत. आपण काही तुम्हाला काही जास्त सांगत नाही, फक्त आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, कारण लाडकी बहीण योजनेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. सर्वांना माहिती कळाली पाहिजे की आता शासन लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय नवीन नवीन नियम जारी करत आहेत, काय नवीन नियम लागू करत आहेत.
त्यांच्यासाठी काय काय शासन नवीन नवीन त्यांच्यासाठी पेमेंटमध्ये वाढ करणार आहे का किंवा त्याच्यामध्ये घट होणार आहे का, तर अशा प्रकारे जे बी काही माहिती येत असते सर्व माहिती, सर्व लेटेस्ट अपडेट, लेटेस्ट न्यूज तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला, व्हिडिओला थोडाही अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची, मोठी आणि नवीन अपडेट असते. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचे आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह.